नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता कुमारखंड अध्याय क्रमांक सात, युद्ध प्रारंभ. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, कार्तिकेयाचा पराक्रम पाहून श्रीहरी आणि सर्व देवांना फार आनंद झाला. त्यांना त्याच्याबद्दल विश्वास वाटू लागला. ते मोठमोठ्याने गर्जना करू लागले. तेवढ्यात एक आकाशवाणी झाली, देवांनो, आता कुमाराला पुढे करून दैत्यांशी युद्ध करा, तुम्ही विजयी व्हाल. ती नभोवाणी ऐकून देवांमध्ये उत्साह संचारला. त्यांनी तारकासुराबरोबर लढण्याची जय्यत तयारी केली. मग ते मोठ्याने सिंहनाद करत आणि शौर्याच्या गोष्टी सांगत कुमाराला घेऊन जेथे सागर आणि पृथ्वीचा संगम झाला होता तेथे गेले. त्यांना युद्धाला आलेले पाहून दैत्यांना फारच आश्चर्य वाटले. हे वर्तमान श्रुत होताच तारकासुराला भयंकर राग आला. दैत्यांची सेना घेऊन तोही युद्धास निघाला. ते वीर दाण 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 पाय आपटत चालले होते. त्यामुळे पृथ्वी कापू लागली. देव आणि दैत्य एकमेकांसमोर उभे ठाकले. योद्ध्यांच्या गर्जना, आव्हाने, प्रतिआव्हाने आणि रणवाद्यांच्या निनादाने सारा आसमंत दुमदुमला. इंद्राने कुमाराला हत्तीवर बसवले. त्याच्याबरोबर लोकपाल आणि देवांची महान सेना होती. काही अंतर पुढे गेल्यावर कुमार हत्तीवरून खाली उतरला. तो एका रत्नजडित रथावर आरूढ झाला. त्यावर वरुणाचे दिव्य छत्र शोभून दिसत होते. कुमारही क्षात्र तेजाने अक्षरशः तळपत होता. त्याचे बाहू स्फुरण पावत होते. देवसेनेच्या अग्रणी राहून तो कुशलतेने नेतृत्व करत होता. त्यामुळे महादैत्य समोर ठाकलेले असूनही त्याच्या अधिपत्याखालील सर्व देव अगदी निर्भय होते. ते आवेशाने पेटलेले होते. तेवढ्यात युद्धसूचक भेरींचा निनाद झाला. सर्व देव आपापल्या सेनेसह दैत्यांवर घसरले. बघता बघता भयंकर युद्धास सुरुवात झाली. देव आणि दैत्य क्रोधाने अधीर होऊन एकमेकांवर शस्त्राघात करू लागले. वीरांच्या गर्जनांनी आणि किंकाळ्यांनी दशदिशा दणाणून गेल्या. मोठमोठे योद्धे जमिनीवर मरून पडू लागले. युद्धभूमी रुंडमुंडांनी भरून गेली. रक्ताचे पाट वाहू लागले. सर्वत्र हाडामासांचा चिखल झाला. कित्येकांची अंगे छिन्न विभिन्न झाली. खड्ग, गदा, मुद्गल, पाश, अंकुश, भाले, त्रिशूळ आदी शस्त्रे क्षणोक्षणी प्राणघात करू लागली. दोन्ही पक्षातील वीर कसलीही पर्वा न करता झुंजत होते. प्रत्येक योद्धा पराक्रमाची शर्थ करून ईर्ष्येने लढत होता. तरणमद चढलेला कोणी वीर मस्तक धडावेगळे झाले तरी करब कम कबंधाने युद्ध करत होता.
मेलेल्या वीरांवर गिधाडे आणि बहिरी ससाणे ताव मारत होते, तर तेथे पडलेल्या रक्तामांसांवर भूते, प्रेते व पिशाचे तुटून पडली होती. ते दृश्य फारच भयावह होते. पुढे देव आणि दैत्यांच्या युद्धाने फारच विभत्स रूप धारण केले. रणभूमीवर एकच कोलाहल माजला. बराच वेळ भयंकर संग्राम झाल्यावर तारकासूर फार मोठे सैन्य घेऊन पुढे सरसावला. त्याला पाहताच देवसैन्य अधिकच चवताळले. दैत्यही जोमाने युद्ध करू लागले. दोन्ही सैन्यातील महावीर व बलाढ्य योद्धे एकमेकांवर चाल करून गेले. तारकासूर इंद्राला भिडला. संराधा अग्नीबरोबर लढू लागला. जंभ यमाबरोबर, महाप्रभू निवृत्तीबरोबर, बल वरुणाबरोबर, सुवीर वायूबरोबर, पवमान कुबेराबरोबर, रणकुशल शंभू दैत्य ईशानाबरोबर, शुंभ शेषाबरोबर, कुंभ चंद्राबरोबर आणि कुंजर सूर्याबरोबर लढू लागला. ते द्वंद्वयुद्ध फारच विनाशकारी होते. अस्त्रे आणि शस्त्रे यांच्या माऱ्यामुळे ते अतिशय भीषण आणि भयावह वाटत होते. त्या युद्धरूपी वणव्यात दोन्हीकडील वीरांच्या क्षणोक्षणी हजारो आहुती पडत होत्या. अध्याय सातवा समाप्त.